आपण दिवसभर काही फार मोठं केलं नसतानाही आपल्याला कधी कधी थकवा वाटतो. काम कमी असतं, drama कमी असतो, तरीही मन आणि शरीर दोन्ही एक्झॉस्टेड वाटतात. बहुतेक वेळा हे burnout नसतं, हे energy leakage असतं. आज आपण त्याबद्दलच बोलणार आहोत. Energy leakage म्हणजे आपण आपली ऊर्जा हळूहळू शांतपणे चुकीच्या ठिकाणी खर्च करणं. कोणताही मोठा स्फोट नाही आहे, कोणताही अचानक ब्रेक नाही आहे, फक्त दररोज थोडी थोडी एनर्जी बाहेर जात राहते आणि एक दिवस आपल्याला जाणवतं, आपण खूप थकलोय आणि कारण कळत नाही. बहुतेक वेळा energy leakage खूप साध्या सवयींमधून निर्माण होते. उदाहरणार्थ, सगळ्यांना सगळं सांगणं, सगळ्यांना होकार देणं, नको म्हणायला अवघड वाटणं, मेंटली ड्रेन करणाऱ्या नात्यात राहणं, सतत एक्सप्लेन करणं, लोक नाराज होतील या भीतीने स्वतःला दाबणं, स्वतःला सप्रेस करणं. हे सगळं बाहेरून चांगुलपणा वाटतो, पण आतून एनर्जी ड्रेन होत राहते. खूप लोक म्हणतात, मी helpful आहे, मी ॲडजस्ट करते, मी अंडरस्टँडिंग आहे, मी सपोर्टिव्ह आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, जेव्हा देणं तुम्हाला थकवतं तर ते काइंडनेस नसतं, ते over-giving असतं. People pleasing म्हणजे लोक खुश राहावेत म्हणून स्वतःला अनकम्फर्टेबल ठेवणं आणि हे खूप महागात पडतं. इथे एक महत्त्वाची चेन आहे, ती म्हणजे पेन, gossip, blame, exhaustion ही चेन. जेव्हा वेदना थेट फील केल्या जात नाहीत, त्या गॉसिपमध्ये जातात. इतर लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात. gossip blame बनतो, blame तोच प्रसंग रिपीट करतो आणि रिपिटेशन exhaustion आणतं. म्हणजेच दुखणं फील केलं नाही आहे इथं, इथे कोणाला तरी सांगितलं गेलं, समोरच्याला दोष दिला गेला आणि तोच पॅटर्न इतर लोकांना सांगून पुन्हा पुन्हा निर्माण झाला. इथे एनर्जी खूप कमी होत गेली. ही cycle आपल्याला नकळत थकवते. सो energy leakage म्हणजे काय दिसतं रोजच्या आयुष्यात? थोडं स्वतःला विचारून बघितलं तर, लोकांशी बोलून झाल्यावर जास्त थकवा येतो का? सतत जस्टिफाय करावंसं वाटतं का? सतत रॅशनलाइज करावंसं वाटतं का? मी काय केलं हा प्रश्न मनात फिरतो का? स्वतःसाठी वेळ असूनही शांत वाटत नाही का? जर याचं उत्तर हो असेल तर एनर्जी लीक होत आहे. तर मग एनर्जी प्रोटेक्ट कशी करायची? Energy protect करणं म्हणजे नेमकं काय? Energy protect करणं म्हणजे लोकांना दूर करणं असं नाही. Energy protect करणं म्हणजे सगळं बोलणं आवश्यक नाही आहे, सगळं देणं आवश्यक शक्यही नाही आहे. सगळ्यांना समजावणं तुमचं काम नाही आहे. सगळे तुम्हाला समजूनच घेतील हाही अट्टहास ठेवणं चुकीचं आहे. Energy protect करणं म्हणजे योग्य ठिकाणी थांबता येणं.
कदाचित सेल्फिश वाटू शकतं हे. सेल्फिश वाटण्याची भीती देखील राहू शकते. खूप लोक इथे अडकतात. मी नाही म्हटलं तर मी सेल्फिश वाटेल, मी थांबले तर लोकांना वाईट वाटेल, मी जर नाही म्हटलं तर समोरचा हर्ट होईल. पण लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे जर आपण पूर्णपणे रिकामे असू तर आपण कोणालाच देऊ शकत नाही. Energy protect करणं सेल्फिश नाही आहे, तो self-respect आहे. सो पुढच्या वेळी काही देण्याआधी किंवा होकार देण्याआधी स्वतःला एक प्रश्न नक्की विचारूया, हे मी देऊ शकते का की फक्त देत चालली आहे? जर उत्तर असेल मी फक्त देत चालली आहे, तर थांबायला हवं. Pause म्हणजे rejection नाही आहे, pause म्हणजे awareness आहे. जेव्हा तुम्ही energy protect करायला लागता तेव्हा थकवा कमी होतो, रिझेंटमेंट कमी होते, रिॲक्शन्स कमी होतात, मन थोडं स्थिर होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला स्वतःसाठी थोडी जागा मिळते. सो आज इतकंच लक्षात ठेवूया, energy leakage अचानक होत नाही, ती सवयींमधून होते आणि energy protect करणं कोणाविरुद्ध नाही आहे, ते स्वतःसाठी आहे. Energy protection is not selfish, it is self respect. Thank you.